मागणी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्याच बरोबर दिल्लीचे जे रेल्वे मंत्री त्या रेल्वे मंत्र्यांना महाराष्ट्रातले एक खासदार प्रभावी खासदार त्यांना घेऊन माननीय रेल्वे केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय पंतप्रधान यांना भेटून आपली ही भूमिका त्यांच्यासमोर मांडायचं काम आपण आगामी काळामध्ये सगळं जणून करूया आणि हे सगळं केल्यानंतर जर आपल्याला त्याच्यामध्ये आवश्यक त्या गोष्टी जर उपलब्ध झाल्याने तर मग अंमलबजावणी त्या ठिकाणी करून आपल्याला या प्रकल्पासाठी शेवटपर्यंत लढा आहे कारण हा के फक्त कोणाच्या प्रतिष्ठेसाठी नाही तर या भागातून जाणारे पॅसेंजर आज आपण पाहतो पुण्यापासून जर नाशिकला जायचं असेल तर किती तास आपल्याला लागतात वाहतुकी काय झालं समृद्धी महामार्गामुळे किती जलद काढून झालेली आहे पण आपल्याला सिग्नललाच खाली उतरावं लागतं आणि सिग्नल पासून म्हणजे समजा नागपूरून येताना किंवा मुंबईच्या मार्गाने येताना सिग्नलवरून खाली उतरून आपल्याला इकडे यावं लागतं आणि म्हणून ते करण्याच्याऐवजी हा प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण एकत्रित प्रयत्न करू आपल्यालाही कोणाला काही म्हणणं मांडायचं असेल त्या ठिकाणी आपण ऐकून घ्यावं पत्रकारांचे पत्रकारांचे काही प्रश्न असतील शिवाजीला आपल्याला उत्तर देतील कारण माझ्यापेक्षा या प्रकल्पाबाबत जास्त अभ्यास त्यांचा आहे त्यांनी लोकसभेमध्ये पंधरा वर्ष या प्रकल्पाच्या पाठिंबा काम केलेलं आहे आणि हा प्रकल्प कुठल्याही परिस्थिती आपण सांगतो त्याच मार्गाने झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण सगळ्या जणांवर करू एवढंच मी या निमित्तानं सांगतो सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी पुणे हडपसर आळंदी चाकण म्हणज नारायणगाव संगमनेर सिन्नर आणि नाशिक असा हा प्रकल्प होता पण आता त्याचा उल्लेख शिवाजीरावांनी केला आता नवीन रेल्वे मंत्र्यांनी जीव मागणीचं कारण सांगून या प्रकल्पाचा मार्ग बदलण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पुणे साकल ऐलनगर शिर्डी मुलताबा निंबळक आणि नाशिक रोड असा नवीन हा मार्ग निश्चित केलेला आहे आणि त्याच्यामुळं आज हा प्रकल्प आपल्या भागातून दुसऱ्या भागामध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला या प्रकल्पापासून आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून या परिसरामध्ये मी येणारी समृद्धी आहे तो जर पुढे गेला तर कायमच्या आपल्याला या प्रकल्पापासून वंचित राहावं लागेल आणि म्हणून कुठलाही पक्ष कुठलंही राजकारण कुठल्याही गोष्टी पुढे न एकत्रित एकत्रितपणानं आपण सगळ्यांनी हा प्रकल्प आपल्या भागामध्ये कसा आला पाहिजे मूळ प्रकल्पाचा जो डीपीआर होता का आराखडा होता त्याच्याप्रमाणेच हा प्रकल्प झाला पाहिजे जेणेकरून प्रवाशांची पण वाहतूक होईल दोन तासात पुण्यावर दो नाशिकला पोहोचता येईल आणि शेतीचा सुद्धा माल हा जलदगतीनं मार्केट पर्यंत कसा पोहोचेल ही गोष्ट त्याच्या आकड्या करण्याच्या दृष्टीने महत्वाची आहे आणि म्हणून आपल्याला आज दिसत बोलवलंय आपण काय लगेच उद्या रस्त्यावर उतरून आंदोलन करणारे आहेत यांच्या संदर्भामध्ये που ο Κυρίαρχος της Παρασκευής μας είναι ο Πρόεδρος της Ελληνικής Δημοκρατίας και ο Πρόεδρος της Ελληνικής Κοινοβουλευτικής Ομάδας. la सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे आणि हा प्रकल्प करण्यासाठी भविष्य काळामध्ये आपल्याला काय काय आहे मुळामध्ये रेल्वेचा प्रकल्प आहे त्याच्यामध्ये बदल करायचं त्यांनी ठरवलं आणि या प्रकल्पामुळे पासून आपण वंचित राहणार आहोत विशेष करून हा प्रकल्पच मुळामध्ये शेतकऱ्यांचा शेतमाल हा लवकर मार्केट मध्ये गेला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण आखलेला होता साधारणपणानं झाला तर पुण्यापासून नाशिकला बसेपर्यंत जास्तीत जास्त दोन तास आहे कारण हा सेमी हाय स्पीड लाईन आहे आणि त्याच्यामध्ये मूळ प्रकल्पामध्ये रेल्वे दोनशे किलोमीटर प्रति तास एवढा होतो आता त्याच्यामध्ये भविष्यामध्ये अडीचशे किलोमीटर पर्यंत वाढवण्याच्या दृष्टिकोनामधून तरतूद करण्यात आलेली आज आपण पाहतोय पुणे नाशिक महामार्गावर आज वाहतुकीची समस्या निर्माण झालेली आहे आणि त्याच मूळ कारण चाकांची एमआयडीसी चाकांची एमआयडीसी मध्ये येणारे जाणारे कंटेनर्स मुंबईच्या बाजूने शिकरापूर जाणारे कंटेनर्स हे कारण होत आणि त्याच्यामुळं आज प्रवाशांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीमध्ये अडथळे अडथळे निर्माण होतात आणि मनस्ताप सुद्धा त्या ठिकाणी होत या प्रकल्पामध्ये चोवीस तालुक्यावरती जे थांबले आणि तेरा क्रॉसिंग स्टेशन होते अकरा ब्लॅब स्टेशन होते आणि सुरुवातीला सांगितलं की या प्रकल्पाचा खर्च वाढत सोळा हजार कोटी रुपयाच्या आसपास तो त्या ठिकाणी नॉर्थ पोहोचला आता आपल्या भागामध्ये एखादा प्रकल्प होतोय म्हणल्याच्या सुसाध होत त्यावेळेला रेल्वे मंत्रालयाने भूमिका घेतली की आता इथून पुढं आम्ही आमच्या खर्चाने सगळे रेल्वे प्रकल्प करणार पन्नास टक्के वाटा हा परिवहन मंत्रालयाने जा घालेला आणि पन्नास टक्क्याचा वाटा हा राज्य सरकारांनी घातला पाहिजे मुंबईमध्ये अतिरेक्यांचा हल्ला झाल्यानंतर जयंतराव पाटील करायला अर्थमंत्री आणि आर आर पाटील गृहमंत्री आर आर पाटलांनी राजीनामा दिला गृहमंत्री पदाचा आणि जयंतराव पाटलांना गृहमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करायची संधी मिळाली आणि त्यावेळेला अर्थ विभागाची जबाबदारी माझ्यावर सोपवली गेली साधारणतः आठ डिसेंबर दोन हजार आठ ते सहा नोव्हेंबर दोन हजार नऊ या कालावधीमध्ये मी अर्थमंत्री म्हणून राज्याचा काम केलेलं ज्या वेळेला मंत्रिमंडळामध्ये परळी आणि बीट हा प्रकल्पाला पन्नास टक्के रक्कम देण्याच्या संदर्भातला प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीत आला त्यावेळेला <coughs> माननीय असे दादा मी आम्ही दोघांनी देखील त्याच्यामध्ये पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पाला देखील अशाच प्रकारचं पन्नास टक्के फंडिंग आपण केलं पाहिजे ही भूमिका घेतली त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी मान्य केली आणि दोन बजेट मी मांडली लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी अंतरिम बजेट मांडलं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या नंतर अंतिम बजेट त्या ठिकाणी मांडलं

विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न